नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, <clears throat> Gauri गणपतीची गडबड संपली आणि आता पक्ष पंधरवाडा सुरू झाला. आता थोडासा आपल्याला निवांतपणा मिळाला, हो की नाही? आज थोड्याशा गप्पा माराव्या म्हणून मी येथे आलेली आहे. माझ्या या व्हिडिओचं हेडिंगच मी दिलेलं आहे, स्वयंपाकघर म्हणजे <clears throat> कुटुंब व्यवस्था टिकवणारी एक जादू आहे. खरोखर स्वयंपाकघर हे कुटुंब व्यवस्था टिकवणारी जादू आहे असं मला का बरं वाटलं? दोन चार दिवसापूर्वी मी एक लेख वाचला बरं का, की स्वयंपाकघर शांत झालं तर तिथल्या देशाला त्याची किती किंमत मोजावी लागते, हे अमेरिकेच्या उदाहरणावरून पटवून दिलेलं आहे. त्या लेखात असं लिहिलं होतं की अमेरिकेत स्वयंपाकघर उद्ध्वस्त झाली आणि त्यामुळे कुटुंब व्यवस्था पूर्ण कोलमडली. मैत्रिणींनो, एकोणीसशे सत्तरमध्ये तिथे एकत्र कुटुंब होती. सगळेजण डायनिंग हॉलमध्ये जमायचे, एकत्र जेवणं करायचे, जे काय असेल ते स्वयंपाक करायचे, एकत्र जेवण करायचे, गप्पा मारत मारत आजी आजोबा म्हातारे, नंतर मुलं नातवंड सगळे एकत्र राहायचे. पण थोड्या दिवसानंतर आईवडील कामात व्यस्त झाले आणि फूड कंपन्यांनी डोकं वर काढलं. झोमॅटो, स्विगी इत्यादी कंपन्या, बऱ्याच तिकडच्या कंपन्या यांनी, फूड कंपन्यांनी सगळ्या या मुलांचा ताबा घेतला आणि मुलांना त्याची सवय लागली. मुलं त्याच्या आहारी गेली. आईवडील कामात व्यस्त आणि मुले या पिझ्झा बर्गरमध्ये व्यस्त. म्हातारे आजी आजोबा तर जे मिळेल ते खाऊन राहत होते. अशा प्रकारे पूर्ण कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त झाली आणि एकोणीसशे ऐंशीमध्ये म्हणजे दहा वर्षांनी फक्त वीस टक्के कुटुंब एकत्र राहिली असं त्या लेखात लिहिलं होतं बरं का. वीस टक्के कुटुंब एकत्र राहिली आणि बाकी सगळी कुटुंब व्यवस्था पूर्ण कोलमडून गेली. मैत्रिणींनो, हा केवळ अपघात नाही तर स्वयंपाकघर शांत झाल्याचा आणि त्याकडे समाजाने दुर्लक्ष केल्याचा हा परिणाम आहे. जेव्हा हे स्वयंपाकघर शांत झाले आणि इतर फूड कंपन्यांनी डोकेवर काढले तेव्हा तज्ज्ञांनी त्यांना सल्ला दिला होता की तुमच्या जेवणाचे अधिकार या कंपन्यांकडे जाऊ देऊ नका, तुम्ही स्वयंपाकघरामध्ये ते राखून ठेवा. पण त्यांचं कोणी काही ऐकलं नाही आणि याचा व्हायचा तोच परिणाम झाला आणि पूर्ण स्वयंपाकघर उद्ध्वस्त झालं, स्वयंपाकघर शांत झालं आणि सगळ्या लोकांना बाहेरच्या खाण्याची सवय लागली. बरं, ही सवय चांगली होती का? या सवयीने काय झालं, हे फास्ट फूड खाण्याने आरोग्याचं प्रमाण सगळं त्यांचं बिघडून गेलं. पोटात वेगवेगळे रोग व्हायला लागले, त्यांच्याकडे स्थूलपणा यायला लागला ह्या पिझ्झा बर्गर खाल्ल्याने, हृदयरोग वाढले, मधुमेह वाढले आणि औषधी कंपन्यांनी त्याच्यावर नफा मिळवायला सुरुवात केली. हे अर्थातच आलं, हो की नाही? अजूनही हे तिथे असंच चालू आहे आणि समाजव्यवस्था या स्वयंपाकघर शांत झाल्यामुळे पूर्ण कोलमडलेली आहे. मैत्रिणींनो, जपानमध्ये अजूनही एकत्र कुटुंब आहेत आणि ते एकत्र स्वयंपाक करून जेवतात, म्हणून ते दीर्घायुषी आहेत. आपल्या भारतातही हळूहळू हे बाहेरच्या खाण्याचे प्रमाण अतिशय वाढलं आहे आणि स्वयंपाकघर हळूहळू उद्ध्वस्त होईल की काय याची शंका यायला लागली आहे. पण मैत्रिणींनो, अमेरिकेचे हे धडधडीत ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर आहे, तर आपण सावध व्हावं. मुलांना आपल्या घरच्या खाण्याची सवय लावावी. सकाळी रोजचा वरण भात भाजीपोळी हा स्वयंपाक आपण घरी आवर्जून करावा आणि मुलांना खाण्याची सवय लावावी. घरच्या वरण भाताची गोडी एकदा सकाळी पोटभर जेवण केलं की मला तरी वाटतं की मुलांना दिवसभर काही लागत नाही. आता कॉलेजच्या निमित्ताने वगैरे बाहेर जातात, डबे घेऊन जातात, पण घरचाच डबा शक्यतो द्यावा. पुणे मुंबईला तर हल्ली असं फॅड झालं आहे की संध्याकाळी तर स्वयंपाकच करत नाहीत मुली. पुष्कळ ठिकाणी बाहेरच्या खाण्याचे प्रमाण खूप वाढलं आहे. रस्त्या रस्त्याला स्टॉल लागलेले आहेत, त्यामुळे पाहिजे ते तिकडे खायला मिळतं आणि कंटाळा म्हणा किंवा चंगळवादीकडे झेपावणारी ही जी संस्कृती आहे त्यामुळे पैसे खर्च करायला त्यांना काही वाटत नाही, पण त्याचे दुष्परिणाम किती होतात हे लक्षात येत नाही. हे अमेरिकेचे धडधडीत उदाहरण आपल्यासमोर आहे. त्यांची पूर्ण समाजव्यवस्था कोलमडली आहे. मैत्रिणींनो, अजूनही सावध व्हायला हवं. मला तरी असे वाटते की आईने शक्यतो मुलांना या बाहेरच्या खाण्यापासून वळवावं. आठवड्यातून एखादा दिवस ठीक आहे, पण रोजचा खाण्याची सवय त्यांना लागू देऊ नये. ते चटकमटक खाणं, त्यामुळे आपलीही तब्येत बिघडते. हल्ली आपल्या भारतामध्ये सुद्धा मुलांच्या जाडीचे प्रमाण वाढले आहे, मधुमेहाचे प्रमाण वाढले आहे, हृदयरोगाचे हृदयरोगाचेही प्रमाण वाढलेले आहे. तर ह्या रोगापासून आपण <clears throat> निव परावृत्त झालं पाहिजे आणि त्यापासून आपण लांब राहिलं पाहिजे. तर हे कशामुळे होईल? जर आपलं स्वयंपाकघर कायम राहिलं तरच हे होऊ शकेल. आणि खरोखर स्वयंपाकघर हे कुटुंब एकत्र ठेवणारी एक जादू आहे. एका कुटुंबामध्ये आपण स्वयंपाकघरात सगळेजण जमलो, जेवण केलं तर आजीच्या गप्पा गोष्टी, आईवडिलांचे प्रेमळ बोलणे आणि हसत खेळत जेवणं यामुळे कुटुंब व्यवस्था ती चांगली प्रगत होते आणि मुलांना एकमेकांबद्दल ओढ लागते. बरं, हे खाणं म्हणजे खाणं नाही, त्यामध्ये प्रेम असतं, माया असते, हो की नाही? तर मैत्रिणींनो, आपली ही कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होऊ देऊ नका. आपलं हे स्वयंपाकघर हे कुटुंब बनवणारी खरोखरच जादू आहे. त्या जादूचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे आणि मुलांना घरच्या जेवणाची सवय लावली पाहिजे. एवढेच मला आज यातून सांगायचं होतं. जसे अमेरिकाचे भविष्य धोक्यात आलेले आहे, तसं आपल्या भारतामध्ये होऊ नये. आपलं स्वयंपाकघर पूर्वीपासून आपलं स्वयंपाकघरातील पदार्थ हे घरोघर प्रसिद्ध आहेत, हो की नाही? मुलांना घरोघर खाण्याची सवय आवड आहे, पण आता जे फास्ट फूडचं हे जे वातावरण आहे त्यापासून मुलांना आपणच परावृत्त केलं पाहिजे. एखाद्या महिन्यातनं एखादा दिवस ठीक आहे, पण रोज घरच्या जेवणाची सवय लावावी आणि आपले हे आनंदी स्वयंपाकघर कायम ठेवावं, एवढंच मला आज यातून सांगायचं आहे. मैत्रिणींनो, आज माझ्या मनाला आलं ते मी तुमच्याशी गप्पा मारत आहे. तुम्हाला जर पटले यातले विचार तर नक्की अंमलात आणा आणि हे जे चांगले विचार आहेत ते आपण अंमलात आणतो आणि त्याचा उपयोग करतो आणि आपल्या मुलांनाही सवय लावतो. आणि हे कर्तव्य जास्तीत जास्त आईवडिलांचे आहे की मुलांना घरच्या खाण्याची सवय लावावी. मैत्रिणींनो, आपण बाहेर खाऊन येतात मुलं आणि मग नंतर पोट बिघडलं, आजारी पडलं तर परत दवाखान्याला पैसे एवढे मोठे घालवतात, हो की नाही? त्यापेक्षा घरच्या जेवणाची सवय लावली, जे पाहिजे ते करून खायला घातलं तर मुलंही आनंदी होतील आणि आपलेही मुलांचे आरोग्य चांगले राहील. मैत्रिणींनो, आज मला या विषयावर बोलावे वाटले म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला आवडला तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि खूप आवडला तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.